यापुढील जो प्रश्न आहे, एका खोलीचे क्षेत्रफळ तीनशे त्रेसष्ट चौरस मीटर आहे, त्याची लांबी तेहतीस मीटर आहे, तर रुंदी काढायची आहे. मग खोलीचे क्षेत्रफळ आपल्याला दिले आहे, खोलीचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. मग क्षेत्रफळ दिलंय तीनशे त्रेसष्ट, लांबी आपल्याला दिली आहे तेहतीस मीटर आणि रुंदी ही आपल्याला विचारलेली आहे. मग तेहतीस हे गुणाकारात आहे, तिकडे आले की भागाकारात येतात. मग तीनशे त्रेसष्ट भागिले तेहतीस बरोबर बरोबर असणार आहे रुंदी. मग तेहतीस एक तेहतीस, तेहतीस एक तेहतीस, छत्तीस मधून तेहतीस गेले तीन उरले, परत तेहतीस एक तेहतीस, म्हणजेच रुंदी ही बरोबर अकरा मीटर आपल्याला मिळेल. अकरा मीटर रुंदी त्या खोलीची असेल.